त्या डिपार्टमेंटला माहिती. आम्ही संध्याकाळी जर काही वाद झाला, डिपार्टमेंट पोहोचण्याच्या अगोदर मी तिथं जातो, कारण जीवनामध्ये येताना मी उघडालोय, जाताना उघडायचं, पैशावर प्रेम केलं नाही. जसं साहेब तुम्ही धनसंचयापेक्षा जनसंचय कमवला, धनसंचयावर लक्ष केलं नाही, म्हणून आज तुम्ही जरी तिकडे गेला तुमच्यासाठी लातूर बंद होत असेल. तुमची ज्या दिवशी ट्रान्सफर झाली त्या दिवशी लातूर बंद होतं. का बंद होतं? तुम्ही जे केलेलं योगदान आहे त्या योगदानाबद्दल लातूर बंद होतं, हे सगळ्याला माहिती, उद्योजकांना तुम्हाला माहितीच आहे. तर असं तुमच्या सगळं काम मला दिसत नाही. मी ब्लेम करत नाही, क्लेमसुद्धा करत नाही साहेब, तुम्हाला सांगतो मी. मी कुणावर म्हणजे ताशेरे ओढलं नाही, पण माझ्यासारखा एखादा सामान्य माणूस ज्याची कसलीच अपेक्षा नाही, काहीच नाही, पण आल्यानंतर लोकांचे फोन येतात, साहेब साहेब आज पोलीस स्टेशनला जायचं, चला. गेल्यानंतर साहेब तिथं व्यवस्थित ट्रीटमेंटच मिळत नाही आम्हाला. मी काय म्हणतो साहेब, तुम्ही खूप चांगला आहे, कॅप्टन चांगला आहे, तशी टीमसुद्धा चांगली पाहिजे साहेब. हां, तर त्या माणसानं जर हसत मुखानं बोलला तर 25% आजार नाहीसा होतो. माझ्या बोलण्यामध्ये कळत न कळत काही चुकीनं बोललो असेल तेवढं क्षमा करा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.